ठाणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानं माजी महापौर अशोक वैती, ज्येष्ठ नगरसेवक मनोज शिंदे, माजी नगरसेवक राजेंद्र साप्ते यांच्या पुढाकारानं आजपासून जनसंवादाला पुन्हा एकदा सुरुवात झाली आहे. सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न तात्काळ मार्गी लावण्याची परंपरा शिवसेनेचे दिवंगत जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांची होती. त्यांच्याच तालमीत घडलेल्या अशोक वैती, राजेंद्र साप्ते यांनी देखील ही परंपरा कायम राखत या जनसंवादाला सुरुवात केली आहे. सर्वसामान्य ठाणेकरांचे प्रश्न सोडवण्यासाठी माजी महापौर अशोक वैती, नगरसेवक मनोज शिंदे यांनी यापूर्वी जनसंवाद सुरू केला होता. त्यांच्या या जनसंवादाला नागरिकांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अनेक नागरिकांच्या या जनसंवादात मोठ्या प्रमाणात समस्या सुटल्यात. मधल्या काळात ठाणे महापालिकेची सार्वत्रिक निवडणूक लागल्यानं शिवसेनेचा जनसंवाद होऊ शकला नव्हता. मात्र आता निवडणुकीचा निकाल काय लागला याकडे लक्ष न देता शिवसेना शिलेदारांनी जनतेसाठी पुन्हा एकदा हा जनसंवाद सर्वसामान्य नागरिकांच्या मागणीवरूनच पुन्हा एकदा सुरू केलाय. आजच्या या जनसंवादाला शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्या अनिता बिर्जे, माजी महापौर अशोक वैती, नगरसेवक आणि ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, माजी नगरसेवक राजेंद्र साप्ते, नगरसेवक आणि शिवसेना गटनेते पवन कदम, माजी नगरसेवक पांडुरंग पाटील, माजी नगरसेवक जनार्दन खेतले यांच्यासह ॲडव्होकेट प्रियांका शिंगारे, रतन अवसरमोल, अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळेला उपस्थित होते. येत्या मंगळवारी दुपारी बारा ते दोन या वेळेत आनंदाश्रम टेंभी नाका या ठिकाणी हा जनसंवाद होणार असून आपल्या समस्या सोडवण्यासाठी नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येनं जनसंवादात उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळेला शिवसेनेच्या वतीनं माजी महापौर अशोक वैती, ज्येष्ठ नगरसेवक मनोज शिंदे, माजी नगरसेवक राजेंद्र साप्ते यांनी केलं आहे.
इलेक्शन कालावधीनंतर अ, थोडासा विश्रांती घेतल्यानंतर पुन्हा जनता दरबार सुरू झालेला आहे. ह्यामध्ये नागरिकांच्या बऱ्याचशा तक्रारी असतात. टॅक्स संदर्भात असतील, पाणी पाण्याच्या संदर्भात असतील किंवा मग एस आर एच्या संदर्भात असतात तक्रारी किंवा मग काही अ, छोट्या मोठ्या नगरपालिकेच्या माध्यमातून अ, काही विभागातल्या नागरिक सुविधा असतील ह्या देखील तक्रारी येत असतात. काही मुंबईच्या तक्रारी खास करून येतात. काही मग पालघर असेल, वाडा असेल, मोखाडा असेल किंवा मग कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर किंवा मग पालघर अ, असेल, त्याच्यानंतर अ, पनवेल असेल किंवा अशा बऱ्याचशा तक्रारी येतात. ते सोडवणे आम्ही आम्ही सर्व एकत्र बसून टीम ह्या गोष्टी अ, ऐकतो आणि लोक जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतो. नक्की ह्याच्यामध्ये अ, आपण पाहिलं असेल की बऱ्याचशा तक्रारी आपण सोडवलेल्या आहेत. आज नाही म्हटलं तरी हजारपेक्षा जास्त तक्रारी आपल्याकडे पर्यंत आलेल्या आहेत. आमचं आत्तापर्यंत अ, त्र्याण्णव त्र्याण्णव जनता दरबार झालेले आहेत, अजून एक सात आठ बाकी आहेत आणि शंभरव्या जनता दरबाराला शिंदे साहेब उपस्थित राहणार आहेत. आपण गटनेते आज या ठिकाणी पवन कदम आहेत, त्यांच्या माध्यमातून देखील महापालिकेचे काही कामं असतील ती त्यांना तशा प्रकारच्या विनंती केली जाईल. सूचना आम्ही करू शकत नाही, एवढे मोठे नाही आम्ही, विनंती करू आम्ही आणि ते तक्रारी जरूर सोडवतील. आणि ह्या ठिकाणी आम्ही एक टीमवर्क म्हणून काम करतोय. मनोज शिंदे साहेब आहेत, अनिताताई बिर्जे आहेत, सापते साहेब आहेत, या ठिकाणी संगारे मॅडम आहेत, ॲडव्होकेटचं काम करतायत, खेतले साहेब आहेत आणि मी स्वतः, आम्ही एक टीम म्हणून काम करतोय. कुठेही आम्ही हा प्रमुख आहे तो प्रमुख आहे नाही, पण आम्ही बिर्जे वहिनींच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली काम करतोय. नक्की त्यांनी शिं दिघे साहेबांच्या पासून ही परंपरा सुरू ठेवलेली होती, त्यांना फार जवळून काम करण्याची पद्धत माहिती आहे आणि तेच काम आज शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आपण ह्या ठिकाणी करतोय. शंभरवा जेव्हा जनता दरबार असेल ह्या ठिकाणी तेव्हा शिंदे साहेब स्वतः उपस्थित राहणार अशा प्रकारची आमची सर्वांची साहेबांबरोबर चर्चा झालेली आहे. नक्की नागरिकांचे प्रश्न आज पाहिला असेल, पहिला दिवस आहे तरी पण बऱ्याचशा तक्रारी या ठिकाणी आलेल्या आहेत. बऱ्याचशा तक्रारी आज आम्ही सर्वांनी मिळून सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. भविष्यामध्ये नागरिकांना एकच विनंती आहे, ज्या काही तक्रारी असतील कुठल्याही असतील त्या सोडवण्याच्या दृष्टीने धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आश्रमात आल्यानंतर सर्व ज्या तक्रारी आहेत शिंदे साहेबांच्या माध्यमातून सुटतील अशा प्रकारची सर्वांना आमची सांगणं आहे. आणि आपल्या काय जे काही तक्रारी असतील त्या इथे येऊन आपल्या मांडल्या तर नक्की त्याच्यापासून एक चांगला आपण जाताना समाधानी व्हाल अशा प्रकारचं काम आमच्याकडून होईल.